नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे दुरडी. कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. दुरडी, लेखक समीर शेख. कुसुमने मंद झालेल्या समयीची वात पुढे सरकवली. मनोभावे तिने देवाला हात जोडून नमस्कार केला. डोक्यावरचा पदर नीट करत तिने देवांना फुले वाहिली. पाणावलेल्या डोळ्यांनी तिने देवाला अर्जव केला, हे परमेश्वरा, घरातलं हे मळबलेलं आकाश दूर होऊ दे, सगळ्यांची मनं स्वच्छ होऊ देत, असं तिचं रोजचंच देवाला सांगणं सुरू होतं. तराळलेले डोळे पुसतच ती स्वयंपाकाला लागली. नुकताच श्रावण संपून गेला होता. गल्लीतल्या कित्येक सासूरवाशींना माहेरच्या गौरी गणपतीच्या बोलवण्याचं वेध लागलं होतं. रोज कुणाची ना कुणाची तरी दुरडी येतच होती. गल्लीत आत्तापर्यंत कितीतरी दुरड्या आल्या होत्या, सोडल्या गेल्या होत्या. दुरडी प्रत्येक माहेरवाशींचा जिव्हाळ्याचा विषय. माहेरून आलेलं जणू ते प्रेमच. मुलीच्या आवडीच्या पदार्थांची रेचून भरलेली ती कामट्याची रंगीत बुट्टी जणू तिचा प्राणच. जणू किती प्रेम त्यात सामावलेलं असतं हे त्या सासूरवासनीलाच माहीत. किती कौतुक त्या दुरडीचं. गल्लीतल्या सुनांचा वेगळाच थाट आणि रुबाब. कुसुमलाही दुरडी सोडण्यासाठी बोलवणं यायचं. तीही अगदी आवर्जून जायची, आपलं दुःख उराशी बांधून. गेली 4 वर्ष माहेरचं कोणीच आलं नव्हतं, नाही तिला माहेरी पाठवलं गेलं. छोट्याशा गैरसमजेतून विकोपाला गेलेलं भांडणाचा भोग ती अगदी आजही भोगत होती. असं असलं तरी तीही खूप मानिनी. तिनंही कधी घरच्यांशी आग्रह केला नाही, ना ती मला माहेरी पाठवत नाही म्हणून कोणाशी भांडली. स्वतःच्या घरची इज्जत सांभाळतच आणि नवऱ्याची मर्जी सांभाळतच तिचा एक एक दिवस सरत होता. गल्लीतल्या कित्येक बायका तिला सहानुभूती देत असल्या तरी पाठीमागे तिच्या सासरच्या लोकांना दूषण देत होती. असं असलं तरी तिने कधीच त्यांना कोणतंही उत्तर दिलं नाही. डोळ्याच्या कडा ओलावतच हेच माझं माहेर एवढंच ती म्हणायची आणि हसायची.
घरचे संस्कार होते तिचे. असं असलं तरी माहेरच्या गोड आठवणीनं तिचा दिवस सुरू व्हायचा आणि संपायचाही. आताही माहेरच्या आठवणीने तिचं भाकऱ्या थापणं चाललं होतं. तव्यातल्या टम्म फुगणाऱ्या भाकरीच्या हाताला लागलेल्या वाफेनं तिची तंद्री भंग झाली. तिनं पटकन शिबाड्यात भाकरी भरल्या. बाकीच्या कामाची अजून थडी लागली होती. इतक्यात गल्लीतल्या शेवंता अक्कानं आपल्या सुनेची दुरडी सोडण्याचं आमंत्रण देऊन ती लगबगीने निघूनही गेली. तिनं पटकन आपलं आवरलं. घरातून निघताना तिने पुन्हा एकदा देवाला नमस्कार केला. डोक्यावरचा पदर सावरतच ती बाहेर पडणार इतक्यात, अगं कुसुम, ओळखीच्या आवाजाच्या दिशेने तिनं बघितलं तर तिचा दादा साक्षात दुरडी घेऊन उभा. तिला क्षणभर काहीच सुचेना. सोफ्यात सासरचे सगळे लोक बसले होते. ती जागच्या जागी थिजून गेली. क्षणाचाही विलंब न करता तिचा भाऊ कोणतेही औक्षण न घेता आत आला. त्याने घरच्या सगळ्या मोठ्यांना नमस्कार केला. आपल्या भाऊजींनाही त्यानं नमस्कार करत, भाऊजी आता राग सोडा, आपण किती दिवस आहोत इथं म्हणताच भाऊजींचाही राग क्षणात निघून गेला. त्यानंही त्याला गोड आशीर्वाद दिला. त्याच्या या वागण्याने सगळ्यांची हृदय द्रवित मात्र झाली. कुसुमच्या सासूनं डोळ्याला पदरच लावला. ती पटकन आत आली. पाण्यानं भरलेला तांब्या त्याला देत ती पटकन आत आली. कुसुम मात्र एखाद्या पाषाण मूर्तीप्रमाणे तशीच उभी होती. सासूनं तिला भानावर आणलं. आत्तापर्यंत कुसुमचं घर गल्लीतल्या आयाबायांनी भरलं होतं. आज एका मानिनीची दुरडी सोडली जाणार होती. आज एका मानिनीची दुरडी सोडली जाणार होती. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.